Hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. बघा, खरंच तुम्हाला जर एक मनापासून भावी शिक्षक बनायचं असेल तर Teacher Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे. आपल्या चॅनलवर शिक्षक पात्रता परीक्षेबाबतचं कोणतीही महत्त्वाची अपडेट असेल, कोणतंही महत्त्वाचं नोटिफिकेशन असेल तर धाडकन आपल्या चॅनलवर पहिले अपलोड केली जाते. आपल्या चॅनलवर प्रिपरेशन करून घेतलं जातं, रोज लाईव्ह लेक्चर्स होतात. आता सध्या ट्रेंडिंगवर असणारी एक्झाम सेटची सुद्धा आहे, जी 15 जूनला असणार आहे. टेटची सुद्धा तुमची खूप महत्वाची बोलताना एक ट्रेंडिंग एक्झाम आहे, जी मे आणि जून मध्ये होणार असं आव्हान केलेलं आहे. अभ्यास करायचं आव्हान केलेलं आहे त्यांनी की अभ्यास करा असं सांगितलेलं आहे. सो नक्कीच ती सुद्धा एक्झाम होणार आहे. सो तुम्हाला जर बॅच घ्यायची असेल तर नक्कीच आपला नंबर आहे हा 8010457760. या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकतात आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करून घेऊ शकतात. आज पुन्हा नवीन एक मी तुमच्यासाठी अपडेट घेऊन आलेली आहे. ती अपडेट शिक्षक भरतीबद्दल आहे. बघा, आश्रम शाळांची शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत. बघा, खूप विद्यार्थ्यांना सध्या इकडनं तिकडनं एवढ्या बोलतात ना एक अफवा सुद्धा येतात खोट्या की हे होणार आहे ते होणार आहे. बट मी सांगेन तुम्हाला अफवांवर विश्वास ठेवायचा पण नाही आणि लक्ष पण द्यायचं नाहीये, कारण की जी माहिती पवित्र पोर्टलवर येणार तीच माहिती महत्वाची आणि खरी खुरी असणार आहे आणि तीच खरी खुरी जेन्युइन माहिती आपण आपल्या चॅनलवर घेत असतो. सो नक्कीच आपलं Teacher Factory हा चॅनल अगदी ऍक्टिव्ह चॅनल आहे, महत्वाचे अपडेट अपलोड केले जातात. सो पटकन सबस्क्राईब बटनला तुम्हाला काय करायचंय, प्रेस करायचंय, सबस्क्राईब करायचंय, जेणेकरून कोणतीही जर नोटिफिकेशन आली तर ती तुम्हाला मिळेल. ठीक आहे, चला सो आता वळूयात आता जी महत्वाची जी माहिती आहे त्याकडे, जी न्यू अपडेट आहे त्याकडे. ठीक आहे, बघा, आश्रम शाळांची शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत. काय, आश्रम शाळांची शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत. आदिवासी विकास विभागाचा निर्णय, शिक्षक संच मान्यतेचा सुधारित आदेश जारी. ठीक आहे, या संच मान्यतेची वैशिष्ट्ये काय, तर आश्रम शाळांमध्ये 16 ऑगस्ट पर्यंत विद्यार्थी संख्या निश्चित करणे, 31 ऑगस्ट पर्यंत प्रकल्प अधिकारी, म्हणजे हे संच मान्यतेची वैशिष्ट्ये आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही ते बघू शकता, राज्याच्या शालेय शिक्षण विभागापाठोपाठ आदिवासी विकास विभागानेही आश्रमशाळांमधील शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत करण्याचा निर्णय घेतला आहे. अभ्यासाला लागा. सो त्यासाठी आपली बॅच आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्या. बघा, 8010457760 ऍडमिशन घ्या, कन्सेप्ट क्लिअर करा. आपल्या बॅच मध्ये संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर केला जातो, काही स्किप केलं जात नाही. आणि एक बोलताना एक बेस्ट टू बेस्ट स्कोर तुम्हाला काढायचंय. आणि इथे शिकवण्यात असणारी टीचर्स अगदी आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहेत. माझंच उदाहरण घेतलं तर माझं स्वतःचा बॅचलर डिग्री इंग्लिश लिटरेचर मधून झालंय, मास्टर डिग्री इंग्लिश लिटरेचर मधून झालेले आहे. मी स्वतः नेट सेट क्वालिफाईड आहे इंग्लिश या विषयामध्ये. त्याचबरोबर माझी सध्या PhD चालू आहे इंग्लिश मधून, रिसर्च पेपरवर काम चालू आहे. म्हणजे तुम्ही ते बघू शकाल किती डेप्थ नॉलेज असलेले टीचर्स इथे अवेलेबल आहेत आणि त्यामुळेच इथे तुम्हाला 100% यशाची हमी दिली जाते.
ठीक आहे. सो लवकरात लवकर ऍडमिशन घ्यायचे आहेत, कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत. बघा, तसेच शासकीय अध्यापक शाळा व खाजगी शिक्षण संस्थाच्या अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थी संख्येच्या आधारे शिक्षक संच मान्यतेचा सुधारित आदेश बुधवारी जारी केला. ठीक आहे. तारीख काय होती तेव्हा? 9 तारीख होती. त्यानुसार इयत्ता पहिली ते पाचवी, आठवी, दहावी व 12वी पर्यंत विद्यार्थी संख्येच्या आधारे यापुढे शिक्षक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षकाची पदे मंजूर करण्यात येणार आहेत. कोणकोणती पदे? तर शिक्षकाची, मुख्याध्यापकाची, उपमुख्याध्यापकाची आणि पर्यवेक्षकाची पदे मंजूर करण्यात येणार आहे. वाट कसली बघतायत? अभ्यास करा. ठीक आहे. बघा, ठीक आहे, अगदी व्यवस्थित. प्राथमिक शाळा पहिली ते पाचवी विद्यार्थी संख्या व मंजूर शिक्षक. बघा, पहिली ते 1 ते 20 साठी 1, 20 ते 60 साठी 2, 21, 61 ते 10 साठी 3. सो अशा प्रकारे त्यांनी इथे सांगितलेलं आहे. प्राथमिक शाळांबद्दल सांगितले, माध्यमिक शाळांबद्दल सांगितलेलं आहे, संपूर्ण गोष्टी व्यवस्थित दिल्यात. सो तुमची डोक्यामध्ये फिट ठेवायचं आहे, शिक्षक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षकाची पदे मंजूर करण्यात येणार आहे. सो नक्कीच त्याआधी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे. आश्रम शाळांची शिक्षक भरती, ठीक आहे, अगदी महत्वाची न्यू अपडेट आणि महत्वाचे नोटिफिकेशन आहे, त्यासाठी ऍडमिशन घ्यायचं आहे. बालमानसशास्त्र या विषयासहित आपली बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच असणार आहे. आपल्या बॅच मध्ये 100% यशाची हमी दिली जाते. का दिली जाते त्याच्या मागे सुद्धा कारण आहे. शिकवण्यात असणारी टीम अगदी आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहे. त्याचबरोबर टेस्ट सिरीज, नोट्स जे काय प्रोव्हाइड केलं जातं पॅटर्ननुसार तर असतंच बघ, बट अप टू अपडेटेड सगळ्या गोष्टी अपग्रेड होऊन तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. सो नक्कीच त्यासाठी हा नंबर आहे 8010457760. कॉल करा, ऍडमिशन घ्या, कन्सेप्ट क्लिअर करा अँड अचीव your goal. तुमचं गोल अचीव करा, सक्सेस व्हा. सो नक्कीच इथे प्लॅन आमचा आहे, पण यश मात्र तुमचं असणार आहे. तो यश मिळवण्यासाठी पहिले आमच्या प्लॅन मध्ये सामील व्हावं लागेल. सो नक्कीच नंबरवर कॉल करून ऍडमिशन घ्यायचं आहे. आणि यस, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय, बेल आयकॉन प्रेस करायचंय, जेणेकरून असे महत्वाचे अपडेट तुमच्या हाताखालून गेली पाहिजे नाही. ठीक आहे. सो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचे. डेली लेक्चर होतात, दुपारी 12 वाजता माझा होतो, सकाळी 10 वाजता साक्षी मॅडम होतो, संध्याकाळी 5 वाजता होतो. आणखी लेक्चर कंटिन्यू चालू असतात, अपडेटेड व्हिडिओ चालू असतात. सो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you so much.